विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी नाशिक जिल्ह्यातून स्वाभिमान सभेची सुरुवात केली. नाशिकच्या मनमाड येथे या सभेचे आयोजन करण्यात आले होते. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या सभेत बोलताना राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. घटनाबाह्य खोके आणि मिंधे सरकार हटविण्याची वाट जनता बघत आहे, मात्र मिंध्यांना निवडणुकीची भीती वाटत आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात राज्य प्रगतीपथावर होते, तर मात्र महायुती सरकार काळात अनेक उद्योग गुजरातला गेले. तसेच त्यांना आता लाडकी बहीण आठवली. मी सांगतो, लाडकी बहीण आम्ही बंद करणार नाही, तर त्यात वाढ करून राज्यातील महिलांसाठी शक्ती कायदा करणार, असे आश्वासन आदित्य ठाकरे यांनी दिले. लाडकी बहीण योजना आणली मात्र राज्यातल्या महिला असुरक्षित आहे. या घटनाबाह्य मुख्यमंत्री एकही नवा उद्योग राज्यात, जिल्ह्यात, मतदारसंघात आणला नाही. महाविकास आघाडी सरकारने पहिला निर्णय कर्जमाफीचा घेतला होता, मात्र या सरकारने शेतकऱ्यांसाठी काही केले नाही. येत्या काळात निवडणुकीसाठी जातीधर्मात भांडणे लावले जातील, मात्र आपण एकीची वज्रमूठ उभारली पाहिजे, हे प्रयत्न हाणून पाडले पाहिजे, असा नारा यावेळी महाराष्ट्र स्वाभिमान सभेत माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी दिला. Awaaz N News Marathi, Manmad.
प्रयत्न केला जाईल, तुम्ही त्यांच्या आमिषाला बळी पडणार आहात का? तुमच्या गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाईल, तुम्ही त्या गैरसमजाला बळी पडणार आहात का? आणि हे जर आपण सगळ्यांना महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढायचं असेल तर ह्या सगळ्या गैरसमजातून बाहेर जाऊन आपल्याला आपल्या एका महाराष्ट्रासाठी लढायला तयार राहायला लागणार. तयार आहात का? तयार आहात का? लढायला तयार आहात का? महाराजांच्या महाराष्ट्रासाठी लढायला तयार आहात का? शाहू फुले महाराज, छत्रपतींच्या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रासाठी लढायला तयार आहात का? वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या महाराष्ट्रासाठी लढायला तयार आहात का? महिलांच्या महाराष्ट्रासाठी लढायला तयार आहात का? शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रासाठी लढायला तयार आहात का? तरुण तरुणींच्या महाराष्ट्रासाठी लढायला तयार आहात का? लढायला तयार असाल तर पुन्हा एकदा दोन्ही हात वरती करून वज्रमूठ दाखवा. वज्रमूठ हीच ताकद दिल्लीला हलवू शकते आणि दिल्ली समोर झुकणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.